मालकीण बाईकडे जेसीबी म्हणून ड्रायव्हर होतो. एकदा त्यांनी मला रात्रीला घरी बोलावलं जेवायसाठी. जेव्हा घरी गेलो तेव्हा त्यांच्या घरी कोणीच नव्हते. मग त्या रात्री आम्ही दोघांनी. नमस्कार मंडळी, मी नितीन तुम्हाला माझी स्टोरी पूर्ण सांगतो. नितीन बी ए पास झालेला, पण हातात पदवी असूनही कामाची भ्रांत. शहरात नोकरी शोधून शोधून तो पुरता थकून गेला होता. शिक्षण असूनही गरिबी त्याच्या मागे हात धुवून लागली होती. त्याला रोज वाटायचे, हे शिक्षण काय कामाचे, यापेक्षा जेसीबी चालवायला शिकलो असतो तर जास्त पैसे मिळाले असते. पण नियतीला वेगळेच काहीतरी मंजूर होते. एके दिवशी त्याच्या मित्राने त्याला एका मोठ्या साहेबांच्या जेसीबीवर ड्रायव्हरची नोकरी आहे म्हणून सांगितले. पगार चांगला होता आणि घरूनच काम करण्याची सोय होती. नितीनने तात्काळ होकार दिला. दुसऱ्या दिवशी नवीन स्वप्ने आणि काहीशा भीतीने तो त्या मोठ्या साहेबांच्या घरी पोहोचला. गाव सोडून काही किलोमीटर आत गेल्यावर एक भले मोठे गेट दिसले. आतील बंगला एखाद्या राजवाड्यासारखा होता. हिरवेगार लॉन, रंगीबेरंगी फुले आणि एका बाजूला उभा असलेला चकचकीत पिवळ्या रंगाचा जेसीबी. हे सगळे पाहून नितीन थक्क झाला. त्याच्या डोळ्यासमोर तो जेसीबी नव्हता, तर त्याचे भविष्य उभे होते. गेट उघडून तो आत गेला. बंगल्यातून एक शांत आणि प्रेमळ चेहरा बाहेर आला. हे होते मालक आणि त्यांची पत्नी. दोघांचेही वागणे इतके साधे आणि आपुलकीचे होते की नितीनला विश्वासच बसला नाही की ते एवढे श्रीमंत आहेत. मालकांनी त्याच्याशी आपुलकीने चौकशी केली. जेवण खाण्याची सोय कुठे आहे ते सांगितले. त्यांची पत्नीही नितीनशी मायेने बोलली. त्यांच्या वागण्यात श्रीमंतीचा कसलाही तोरा नव्हता, फक्त माणुसकी होती. नितीनने तिथे काम करायला सुरुवात केली. कामाच्या व्यतिरिक्त तो मालक आणि मालकीणबाईंना त्यांच्या एकाकी जगात साथ देऊ लागला. त्यांना फक्त एक मुलगा होता, जो अमेरिकेत स्थायिक झाला होता. बंगल्यात सर्व काही होते, पण एक प्रकारची भयान शांतता होती जी नितीनला नेहमी जाणवायची. एक दिवस सायंकाळी काम संपवून नितीन बंगल्याच्या व्हरांड्यात बसला होता. मालक तिथे आले आणि त्याच्या बाजूला बसले. त्यांनी अचानक एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, बेटा, आयुष्य खूप अनपेक्षित आहे. कोणती गोष्ट कधी घडेल काही सांगता येत नाही. त्यांच्या बोलण्यातील उदासी नितीनला जाणवली. त्याने विचारले, साहेब, काय झाले? मालकांनी हसून विषय टाळला, पण त्यांच्या डोळ्यांतील ती भीती नितीनने टिपली होती. त्याला काहीतरी विचित्र वाटले. त्याला हे कळत नव्हते की हे असे अचानक बोलणे का, पण त्याला हे नक्कीच समजले की या बंगल्याच्या भिंतींना अनेक रहस्य दडलेली आहेत. पुढे काय होईल? मालकांचे बोलणे नितीनला कशाचा इशारा देत होते? बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मालकांचे बोलणे नितीनच्या मनात घर करून बसले. त्याला सतत वाटायचे की काहीतरी घडणार आहे. कामावर असतानाही त्याचे लक्ष मालक आणि मालकीणबाईंकडेच असायचे. एका सायंकाळी तो आपल्या रूममध्ये बसला असताना त्याला बंगल्यातून ओरडण्याचा आवाज आला.
आता काय झाले असा विचार करत तो दरवाजाच्या दिशेने धावला, पण काही क्षणांतच आवाज शांत झाला. नितीनने थोडा वेळ थांबून पाहिले आणि नंतर तो परत आपल्या कामात लागला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी एक धक्कादायक बातमी त्याच्या कानावर पडली. मालकांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता आणि त्यांचा मृत्यू झाला होता. ही बातमी ऐकून नितीन सुन्न झाला. त्याच्या डोळ्यासमोर आदल्या रात्री मालकांनी आयुष्य खूप अनपेक्षित आहे असे बोललेले शब्द आठवले. त्याला एका क्षणासाठी वाटले की त्यांनी हे बोलून त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तो ते ओळखू शकला नाही. मालकांच्या निधनानंतर बंगल्यातील शांतता आता भयान एकाकीपणात बदलली होती. मालकीणबाई पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. त्यांचा मुलगा अमेरिकेतून आला आणि वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी काही दिवस थांबला, पण त्याचे वागणे खूप वेगळे होते. त्याला फक्त बंगल्याच्या मालमत्तेची चिंता होती, आईची नाही. अंत्यसंस्कार होताच तो परत अमेरिकेला निघून गेला. मालकीणबाईंची अवस्था खूप बिकट झाली होती. त्या एकाकीपणाने पूर्णपणे खचून गेल्या होत्या. नितीनने हे सर्व पाहिले. त्याला मालक आणि मालकीणबाईंनी दाखवलेली आपुलकी आठवली. त्याने मनातच ठरवले की तो त्यांना या परिस्थितीत एकटे सोडणार नाही. तो मालकीणबाईंना दिलासा देऊ लागला. जेवण दिले, त्यांची काळजी घेतली. मालक आणि त्यांच्या पत्नीने नितीनला दिलेले प्रेम त्याला आठवले, म्हणून तो माणुसकीच्या नात्याने त्यांची काळजी घेत होता. काही दिवसांनी मालकीणबाईंनी त्यांच्या माहेरी जाण्याचे ठरवले. त्यांना एकटीला सोडून जाण्याची नितीनला भीती वाटत होती, परंतु त्यांच्यासोबत जाणे शक्य नव्हते. ताई, तुम्ही काळजी करू नका, मी इथले सर्व काम बघतो, पैसे जमा करून तुमच्याकडे देतो, नितीनने त्यांना आश्वासन दिले. मालकीणबाई गेल्यावर नितीनने जेसीबीचे काम अधिकच मन लावून केले. त्याने दिवसरात्र मेहनत करून खूप पैसे जमा केले. त्याला वाटले, हे पैसे त्यांनीच दिले आहेत, त्यांनाच हे पैसे परत देतो. पण त्याला माहीत नव्हते की जेव्हा मालकीणबाई परत येतील तेव्हा त्यांच्या नात्याला एक अनपेक्षित कलाटणी मिळेल. मंडळी, आता बघूया मालकीणबाई त्यांच्या माहेरून परत आल्या. नितीनने जमा केलेले पैसे त्यांच्या हातात ठेवले. तुम्ही कशाला एवढे कष्ट घेतलेत असे विचारत त्यांनी ते पैसे घेण्यास नकार दिला. पण नितीनच्या डोळ्यांतील प्रामाणिकपणा पाहून त्यांनी ते पैसे घेतले. त्या दिवशी रात्री नितीनला जेवायला बोलावले. पतीच्या मृत्यूनंतर त्या पहिल्यांदाच इतक्या मोकळेपणाने हसल्या होत्या. त्यांनी नितीनचे आभार मानले. या घरात सगळे असतानाही मी एकटी पडले होते, तुम्हीच मला आधार दिलात, त्या म्हणाल्या. नितीनला हे ऐकून गहिवरून आले. तो म्हणाला, ताई, तुम्ही मोठे आहात, तुम्हीच माझी काळजी घेतली, मी फक्त माझे कर्तव्य करतोय. पण त्यानंतर त्यांच्यातील नाते फक्त मालकीण नोकर असे राहिले नाही. तो त्यांची काळजी घेत होता, जेवण खाण्याची विचारपूस करत होता, त्यांना वेळोवेळी दवाखान्यात घेऊन जात होता, त्यांना एकटेपणा जाणवू नये म्हणून त्यांच्याशी गप्पा मारत होता.
मालकीणबाईही नितीनमध्ये आपल्या दिवंगत पतीचा प्रामाणिकपणा आणि मुलाचा आधार शोधू लागल्या होत्या. हळूहळू त्यांचे बोलणे वाढत गेले. ते अनेक गोष्टींवर मोकळेपणाने बोलू लागले. एक दिवस संध्याकाळी बागेत बसले असताना मालकीणबाईंनी अचानक नितीनला विचारले, नितीन, तुझं लग्न नाही झालं का अजून? नितीन काहीसा गोंधळला. नाही ताई, अजून वेळ आहे, असे म्हणून त्याने विषय टाळला. पण मालकीणबाई शांत झाल्या नाहीत. त्यांनी नितीनला एका वेगळ्याच नजरेने पाहिले. त्यांच्या डोळ्यांत आदर आणि काहीतरी वेगळीच भावना होती. तुझ्यासारखा प्रामाणिक आणि चांगला माणूस भेटणे कठीण आहे. मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात परत कधीतरी प्रेम येईल. त्यांच्या बोलण्याने नितीनच्या मनात विचारांचे वादळ सुरू झाले. त्याला पुढे काय बोलावे हेच सुचत नव्हते. मालकीणबाईंच्या मनात नेमकं काय होतं? त्यांच्या बोलण्यामागचा अर्थ नितीनला समजेल का? मंडळी, मालकीणबाईंनी लग्नाचा प्रस्ताव दिल्यावर नितीन पुरता गोंधळून गेला. त्याच्या डोक्यात विचारांचे काहूर उठले. ज्या बाईला त्याने आदर दिला, ज्यांची त्याने माणुसकीच्या नात्याने काळजी घेतली, त्या त्याच्यासमोर आपल्या प्रेमाची कबुली देत होत्या. पण त्यांच्या डोळ्यांतील प्रामाणिकपणा पाहून नितीनला कळले की त्यांचे प्रेम खरे होते. त्यांच्या बोलण्यात कोणतीही श्रीमंती नव्हती, फक्त एकटेपणाने खचलेल्या एका जीवाची आर्त विनंती होती. नितीनला आठवले, या बाईंनी मला कधीच नोकर मानले नाही. त्यांनी मला नेहमीच मुलासारखे प्रेम दिले. त्याने मनात विचार केला, पैसा आणि समाजाचा विचार करण्यापेक्षा माणुसकी आणि प्रेम महत्वाचे आहे. त्याने हळूच होकार दिला. नितीनच्या होकाराने मालकीणबाईंच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. त्यांचा चेहरा पूर्णपणे उजळून निघाला होता. त्यांनी नितीनचा हात पकडला आणि तुझ्यामुळेच मला माझे आयुष्य परत मिळाले, असे म्हणाल्या. त्यांनी ठरवले की ते कोणालाही न सांगता कोर्टात जाऊन लग्न करतील. दुसऱ्याच दिवशी सकाळी ते दोघे कोर्टात पोहोचले आणि त्यांनी कायदेशीररित्या लग्न केले. आता ते फक्त दोन व्यक्ती नव्हते, तर एक जोडपे होते. नितीनने आपल्या आईवडिलांना फोन करून सर्व काही सांगितले. सुरुवातीला त्यांना विश्वास बसला नाही, पण नितीनने प्रेमाने सर्व समजावून सांगितले. आपल्या मुलाच्या आनंदासाठी त्यांनीही हे लग्न स्वीकारले. यानंतर त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलले. त्या मोठ्या बंगल्यात आता फक्त शांतता नव्हती, तर आनंदी किलबिलाट होता. नितीनने कधीही विचार केला नव्हता की त्याला एवढे प्रेम मिळेल. त्याची पत्नीही त्याच्यासोबत खूप आनंदी होती. कथेच्या शेवटी नितीनने एका मुलाखतीत सांगितले की, आज आम्ही खूप आनंदी आहोत. माझी पत्नी गरोदर आहे. मला कधीच वाटले नव्हते की मी फक्त जेसीबी ड्रायव्हर म्हणून सुरुवात केलेल्या प्रवासात मला माझे प्रेम आणि घर मिळेल. त्याच्या कथेवरून हे सिद्ध झाले की आयुष्यात पैसा आणि स्टेटसपेक्षा माणुसकी, प्रामाणिकपणा आणि प्रेम जास्त महत्वाचे असते. तुम्हाला ही कथा कशी वाटली? अशाच सुंदर अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.